पावसाळ्याला की शेतकऱ्यांच्या मनात उमाळा येतो तो भात लागवडीचा कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात आजही इंदिरा बीटीआर रत्नागिरी चोवीस बासमती जती सुगंधा यांसारखे दर्जेदार वाण पिकवले जातात मात्र पीक चांगलं यावं तर मातीला पाहिजे सेंद्रिय आधार सेंद्रिय टॉनिकमुळे जमीन सुपीक राहते पाण्याची धारण शक्ती वाढते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो रासायनिक खतांची मात्रा ही कमी लागते या सेंद्रियतेला पुढे नेणार आहे नाविन्य सेंद्रिय टॉनिक शंभर टक्के जैविक परिणामकारक आणि शाश्वत उत्पन्नाची हमी योग्य वाण वेळेवर पेरणी आणि नाविन्य सेंद्रिय टॉनिक वापरल्यास भाताच्या हरित क्रांतीला नक्की यश मिळेल भरपूर व भरघोस उत्पन्नासाठी आजच खरेदी करा नाविन्य सेंद्रिय टॉनिक संपर्क शहाण्णव झिरो चार एकावन्न नव्याण्णव आणि सत्तर वीस एकोणपन्नास शून्य शून्य सदतीस भविष्यासाठी सेंद्रिय पाऊल